हां सर.
घोरपडे आले त्याला दादाचं नाव सांगा.
माझं नाव आम्ही गोंदेगाव रे जालन्यामध्ये.
दादा बोर कुठं नाही ना, मी गेलो का तिकडं?
चालू राहतो.
पुढं तिथं काय नाही. हा. राहू एकमेक तुम्हाला एकमेकाला बोलून राहू एकमेक म्हणजे फिरल तिकडं फिर ठेवा ना, एक हात ठेवा, असंच राहता फिरल करल तरी पाणी आता उजवी तळी फिरो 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 कुठं तरी फिरो, काहीच करू तुम्ही उभे राहा एकमेक
माझा दोरा एका ठेवा. एका नारळ
फुटली. हे मित्रांनो, दादा दादा तुम्हाला तुम्हाला नाही राहता तुम्ही मा दादा माझं वजन एवढं नाही, या इकडं बरं ठीक आहे, चला चालू राहू द्या.
वजन जादा मग नव्वद कसं नाही.
बस झालं.
की जय.
राम जन्मताने धकाव त्यांच्याकडे बोर घेताना पाणी लागे.
तुला मांजर नाही का?
हा,
हिला लागले.
लय ये ना कर.
तरी गावकऱ्याचे तोंड गोड आहे. पाच किलो साखर भाऊ.
मग ना. नमस्कार, आम्ही गोंदेगाव, जिल्हा जालना. अ, रवींद्र घोरपडे यांनी आम्हाला पॉईंट दिलता तो तिथं. तर त्यांनी अ, सुरुवातीला ते आले इथं आणि उभे राहिले आणि इथून त्यांनी सांगितलं की दादा तिथं पाणी आहे. आणि नंतर मग तिथं पंधरा दिवसापूर्वी आम्हाला त्यांनी पॉईंट दिलता. परवा दिवशी आम्ही पाणी तिथं बोर मारला तर पाणी आम्हाला समाधानकारक मस्त लागलं. त्याने सांगितलं त्या हिशोबानं पाणी लागलं आहे. बोर दाखवून दे एकदा त्यांना. नमस्कार, आम्ही गोंदेगाव, जिल्हा जालना इथून बोलत आहे. अ, आम्हाला पंधरा दिवसापूर्वी रवींद्र घोरपडे यांनी पॉईंट दिलता. ह्या लिंबाच्या झाडाखाली उभे राहून त्या तिकडे त्यांनी तसं दाखवलं होता की बाबा त्या तिथं पाणी आहे आणि तिथं जाऊन आम्ही पॉईंट घेतला आणि आम्हाला तिथं त्यांना सांगितलं त्याच हिशोबानं पाणी लागलं आहे. आम्ही तुम्हाला मी तुम्हाला तिथं पॉईंट दाखवून देतो एकदा. ह्या इथं त्यांनी सांगितलं होतं की ह्या इथं पाणी आहे आणि त्याच हिशोबानं आम्ही बोर मारला तर त्यांनी सांगितलं त्याच हिशोबानं पाणी लागलेलं आहे. नमस् नमस्कार, आम्ही गोंदेगाव, जिल्हा जालना. अ, रवींद्र घोरपडे यांनी आम्हाला पॉईंट दिलता तो तिथं. तर त्यांनी अ, सुरुवातीला ते आले इथं आणि उभे राहिले आणि इथून त्यांनी सांगितलं की दादा तिथं पाणी आहे. आणि नंतर मग तिथं पंधरा दिवसापूर्वी आम्हाला त्यांनी पॉईंट दिलता. परवा दिवशी आम्ही पाणी तिथं बोर मारला तर पाणी आम्हाला समाधानकारक मस्त लागलं. त्याने सांगितलं त्या हिशोबानं पाणी लागलं आहे.